नमस्कार, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी, तर जुलै महिना ठरणार आनंदाचा. कर्मचाऱ्यांच्या 7 मागण्या होणार पूर्ण, तर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार मोठा आर्थिक फायदा. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै महिना आनंदाचा ठरणार आहे, कारण कर्मचाऱ्यांच्या एकूण 7 मागण्या पूर्ण होणार आहे. सरकार आता लवकरच 2024चा अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि या अर्थसंकल्पाकडून अनेक घटकांच्या अपेक्षाही आहेत. मध्यम वर्गाला अर्थसंकल्पाकडून आयकर बाबतीत 8 लाखापर्यंतची उत्पन्न मर्यादा वाढवावी ही सुद्धा अपेक्षा आहे. तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची देखील सरकारकडून खूप मोठ्या मागण्या आहेत. या मागण्या जुनी पेन्शन योजना कायम राखावी ही प्रमुख मागणी आहे, तर नवीन 8व्या वेतन आयोगाची स्थापनाही करावी ही देखील प्रमुख मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या संसदेत येत्या 23 जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यामुळे आता विविध समाज घटक त्यांच्या अर्थसंकल्पकाकडे लक्ष ठेवून आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज युनियन देखील कॅबिनेट सेक्रेटरीकडे 7 प्रमुख मागण्यांचे पत्र दिलेले आहे. त्यात 8व्या वेतन आयोगाबरोबरच कोविड काळातील 18 महिन्यांचा DA आणि DRची देणीसुद्धा परत मिळावी अशी सुद्धा मागणी केलेली आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या प्रमुख मागण्या पूर्ण होणार, चला तर पाहूया. 8व्या वेतन आयोगाची तातडीने स्थापना करण्यात यावी, तर नवीन पेन्शन योजना तत्काळ स्क्रॅप करून जुनी पेन्शन योजना प्रभावीपणे सर्व कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात यावी. कोरोना काळातील 18 महिन्यांचा गोठवलेला DA आणि DR कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी तातडीने रिलीज करावा. सध्याच्या 15 वर्षाच्या ऐवजी 12 वर्षानंतर निवृत्ती वेतनाचा लाभ द्यावा. अनुकंपा भरतीवर 5% लागू केलेले सिलिंग हटवण्यात यावे. तसेच कोरोना काळात मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना तातडीने नोकरीही द्यावी. सर्व्हिस असोसिएशन आणि फेडरेशनवर नियम 15AC लावणे थांबवले पाहिजे. तर अस्थायी कंत्राटी कामगार आणि GDS कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावे. केंद्र सरकारच्या सर्व निमसरकारी कर्मचाऱ्यांना बरोबरीचा दर्जाही देण्यात यावा. यासोबतच केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा ही योजनासुद्धा राबविण्यात यावी, अशा मागण्या आता कर्मचाऱ्यांच्या लवकरच पूर्ण होणार आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या 23 जुलैला सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे लक्ष लागलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.